नमस्कार मित्रांनो, तर ही आहे माझी जितो गाडी. गाडी नंबर आहे MH 09 FL 0708. मित्रांनो, मी पण आजपासून 3 सप्टेंबर 2024पासून व्हिडिओ बनवणार आहे, म्हणजे ब्लॉग बनवणार आहे. तर आम्ही रोज कुठं जातो, काय जातो, काय माल असते, हे सगळं दाखवतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, ह्यो आमचा दोस्त आहे बघा, दादू ऐनापुरे. तर हा या कंपनीमध्ये आहे, हा स्वतः माल टाकतोय. आणि इथं भरून आता मी <clears throat> चार डाग आहेत, हे चार डाग घेऊन वर आता परत MIDC जाणार आहे. तिथं भरून मग जयसिंगपूर आणि सांगलीला जाणार आहे. दादू ऐनापुरे पोती भरत असताना थोडासा कुदतोय ताकद लावून. वडगाव. तर मित्रांनो, रस्त्यामध्ये आमचे मित्र भेटले, ते भाजीपाला वाढतात आणि आता ते माल भरून वडगावला जाणार. मित्रांनो, आम्ही आता पोचलोय गणेश बेकरी नांदणी प्रायव्हेट लिमिटेड येथे. तर मित्रांनो, या बेकरीचे मालक माननीय श्री अण्णासाहेब चकोज यांनी खूप कष्टातून, मेहनतीतून छोट्या अशा लाकडी भट्टीतून त्यांनी इतकं मोठं साम्राज्य उभा केलं आहे. मित्रांनो, ही पहा बेकरी. खूप लांबून लांबून गाड्या येतात, लांब लांब माल जातो या बेकरीतून. तर मित्रांनो, या MIDCमध्ये आल्यानंतर इथं बघा एक झाड आहे, हे पांढऱ्या फुलाचं झाड आहे मित्रांनो. आणि या फुलाचं नाव काय मला माहीत नाही, बहुतेक चाफा म्हणतात वाटतं या फुलाला. तर मी फुलं कायम तोडून घेतो, कारण या फुलांचा मित्रांनो वास लई भारी होतोय. तर मित्रांनो, आम्ही आता नेक्सॉन पाईप्स या कंपनीमध्ये आलेलो आहोत. तर मित्रांनो, ही जी कंपनी आहे ना, जी आपली शेती खराब झालेली असते, म्हणजे ज्या शेतीत पाणी पिकत न शे जमीन पिकत नसते, ते इथं पायपाचं बंडल तयार होत्यात शार्पड जमिनीचे आणि ती शेती चांगली परत पिकायला चालते. तर ते मॅनेजर आहेत निखिल शंभू शेट्टे, ते नको म्हणते, काय गरज नाही म्हणायला लागले, तरी असं दे तरी पण आपण केला आहे. तो दोस्तों, ये भैया लोग है. भाई लोग, कहाँ से हो आप? आपका गांव कौन सा है? ये ऐसे बात नहीं करेगो.
नांदनी है ना हमारा गाँव.
नहीं, तुम्हारा प्रॉपर गांव कौन है? तुम्हारा जन्म गांव कौन सा है?
जन्म तो हमारा यूपी में है.
हाँ, यूपी में कौन सा?
अयोध्या जिला.
अयोध्या जिले से ही आए हमारे भैया लोग. अभी गाड़ी में हमने माल भर दिया है, अब जाएंगे सीधा ट्रान्सपोर्ट. मित्रांनो, मी गाडी धंद्यात कसा आलो, काय आलो, हे सर्व काही तुम्हाला सांगतो. जर का माझे सबस्क्राईब वाढले, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले, तर सर्व काही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत जाईन.
मित्रांनो, हा आहे सांगली कोल्हापूर हायवे. साईडला इकडे स्टार लॉन्स आहे आणि जरा अंधुक वातावरण आहे मित्रांनो. थोड्याच वेळात आपण विहार ट्रान्सपोर्टला जाऊन पोहोचू. वरूनच काढायचं म्हणजे.
हाँ, क्या कर लिया और?
क्या नहीं करना, मजबूत आने के.
हाँ.
मोबाईलचं कवर पण आहे काय?
हाँ.
मोबाईलचं कवर आहे काय? अरे बापरे, ते पहिला पाहिजे.
हाँ, बड़ा.
तर मित्रांनो, आम्ही गाडीमध्ये चालू गाडीत व्हिडिओ बनवू शकत नाही, त्यामुळे इथं बघा, रस्त्यावर बघा, ते एक भाऊ बसलेत. त्यांच्याकडे गाडीमध्ये मोबाईल लावण्यासाठी काय म्हणायचं त्याला?
Mobile.
Mobile Mobile stand आहे आणि बॅटरी वगैरे सर्व काय आहे.
stand, stand.
तर किती किंमत आहे याची?
130.
100ला द्या, मी काय कमी करत नाही, जास्त नाही. तर ते देखील तयार झाले 100 रुपयाला द्यायला. त्यांच्याकडे बघा ब्लूटूथ आहेत, सर्व काही वस्तू आहे. तर आम्ही ते मोबाईल स्टँड घेत आहोत गाडीमध्ये लावण्यासाठी. हां, तर मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलो आहे खाडगे पाटील ट्रान्सपोर्टमध्ये.
बिल काय काढायची गरज नव्हती आता.
आत्ता हे पायपा उतरत आहेत मामा, 5 बंडल आहेत. आता या पायपा उतरून आपण जाणार आहोत सांगलीला. मामा, नाव का तुमचं?
हुसेन, हुसेन, हुसेन.
हुसेन, हुसेन नाव आहे मामाचं. मामा बंडल उतरत आहेत. मित्रांनो, आम्ही आता पोचलोय सांगलीच्या कृष्णा नदीच्या ब्रिजवर. तर मित्रांनो, ते पहा, रेल्वेचं ब्रिज आहे. पाणी वाटलं होतं कृष्णा नदीला, आता कमी झालेलं आहे. मित्रांनो, हा आहे सोलापूर हायवे. तर सोलापूर हायवेला ती ST चालली आहे बा. तर आपण इथून तामणीतून असं आत जाणार आहोत. फाटा आहे इथे बघा मित्रांनो, ट्रॅफिक लागलं होतं. आता पाऊस चालू झाला आहे परत गुरुंघाट असा जोरात. पुढे बघा मित्रांनो, ॲक्सिडेंट झाला आहे, बहुतेक स्लिप होऊन पडलेले आहेत. तर बघा, आम्ही इथे नेमात राहिलो तर काही लोक गडबडीच्या नादात आडवं वाहनं चालवतात. पाऊस जोराचा पडतोय, अपघातसुद्धा झाला आहे. बहुतेक या माणसाला लागलेला आहे, खाली पडला आहे जोरात हा माणूस.
मामा, लागलं काय? उठा उठा, पाऊस जरा जरा साईडला घेतो गाडी. हे मित्र बघा, पावसात हे त्यांना मदत करतायत मामांना. मित्रांनो, तिथे ॲक्सिडेंट झाला होता, थोडं ट्रॅफिक जाम झालं होतं. बहुतेक तो मामा स्लिप होऊन पडलेला आहे, लागले बहुतेक. तर मित्रांनो, पावसाळ्या दिवसात असू दे, कधीही असू दे, वाहन शिस्तात चालवा. मित्रांनो, आम्ही आता सांगली मार्केट यार्डमध्ये पोहोचलो आहे. इथून आपण फिरून आता वाखरबागमध्ये जाणार आहोत. मित्रांनो, हे आहे सांगलीचे जुनं, जो सांगलीची जुनी शाळा आहे मित्रांनो, इंग्रजांच्या काळातील. ते 1907ची शाळा आहे बघा, सांगली हायस्कूल सांगली, 1907ची शाळा आहे ही. आता आपण वाखरबागमध्ये पोहोचलो आहे, थोड्या वेळात जाऊ ट्रान्सपोर्टमध्ये. तर मित्रांनो, आम्ही कुलकर्णी ॲग्रोमध्ये माल उतरून निघालेलो आहोत. आता सांगलीतून निघालो आहोत. तर मित्रांनो, हे सांगलीचं बस स्टँड आहे बघा. आता आपण सांगलीच्या बस स्टँडपाशी आलो आहे. हे आहे सांगलीचं बस स्टँड. तर मित्रांनो, आम्ही वापस आलो आहे सांगलीच्या ब्रिजवर, कृष्णा नदीच्या पुलावर. तर मित्रांनो, तुम्ही इथे मी माझा छोटासा व्हिडिओ थांबवतो. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मला परत सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.